आजोबा व त्यांचे भाऊ हयात असताना वाटणीपत्र झालेले होते. त्यानंतर त्यांच्या मुलांचे म्हणणे असे आहे की झालेले वाटणीपत्र हे चुकीचे आहे, ते बोगस आहे. ते वाटणीपत्र 83मध्ये झालेले आहे आणि 2017मध्ये त्या वाटणीपत्राबद्दल हरकत घेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे झालेले वाटणीपत्र 83 सालचे 2017मध्ये रद्द होते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जर आजोबा आणि त्यांचे भाऊ यांच्यामध्ये झालेले वाटणीपत्र हे कायदेशीररित्या झालेले असेल तर ते वाटणीपत्र रद्द करून मागता येत नाही. जर कोणतेही वाटणीपत्र रद्द करून मागावायचे असल्यास ते वाटणीपत्र कोणत्या कारणावरून रद्द ठरवून मागायचे आहे हे प्रथम जाणून घेतले पाहिजे. केवळ जमिनी कमी जास्त मिळाल्या किंवा जमिनी वेगवेगळ्या दिशेला मिळाल्या या मुद्द्यावरून वाटणीपत्र हे रद्द होऊ शकत नाही. वाटणीपत्र जर कायदेशीररित्या झालेलं नसेल, म्हणजेच जर शेतजमिनींच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे झालेले नसेल, रजिस्टर वाटणीपत्र झालेले नसेल किंवा माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे वाटणीपत्र झालेले नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या वाटणीपत्राच्या कायदेशीरतेबद्दल संशय घेतला जाऊ शकतो. आणि जर त्या वाटणीपत्रामध्ये सर्व सहहिस्सेदार हे जरी पक्षकार नसतील तर जे सहहिस्सेदार पक्षकार नाहीत ते वाटणीपत्राबद्दल हरकत घेऊ शकतात. परंतु सर्वांनी आपसात संमतीने कायदेशीररित्या एखादे वाटणीपत्र केलेले असेल तर ते वाटणीपत्र रद्द ठरवून मागता येत नाही आणि मागण्यासाठी जरी दावा दाखल केला तरी तो कायद्याने चालू शकत नाही. विशेषतः अशा प्रकारे सन 2083मध्ये झालेले वाटणीपत्र हे 2017 सालामध्ये रद्द करून मागणी केलेली असेल तर त्याला मुदतीच्या कायद्याचीसुद्धा बाधा येते. त्यामुळे जर का जुनी वाटणीपत्रे झालेली असतील आणि ती कायदेशीररित्या झालेली असतील तर त्या अनुषंगाने विनाकारण कोर्ट कचेरी वाढवणे चुकीचे होणार आहे. कायद्याने एखादे झालेले वाटणीपत्र हे बोगस आहे, खोटे आहे असे केवळ म्हणण्यामुळे ते वाटणीपत्र न्यायालयामध्ये रद्द होत नाही. जर ते वाटणीपत्र खोटे आहे असे म्हणणे असेल तर ते खोटे कसे आहे हे सिद्ध करावे लागते. कोणत्या कारणावरून ते खोटे आहे हे माननीय न्यायालयाला पटवून द्यावे लागते. आणि कोणताही जर रजिस्टर दस्त असेल वाटणीपत्राचा तर तो रजिस्टर दस्त रद्द करून शक्यतो मिळू शकत नाही, कारण त्यामध्ये रजिस्ट्रेशनच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या असतात आणि त्यावर सर्व सहिस्सेदारांच्या सह्या आणि संमतीसुद्धा असते. जेव्हा अशा प्रकारच्या कायदेशीररित्या झालेल्या वाटणीपत्राबद्दल जर कोणी हरकत घेतली किंवा न्यायालयामध्ये दावा दाखल केला तर त्या वाटणीपत्रावर जे साक्षीदार होते त्यांच्या साक्षीसुद्धा महत्त्वाच्या ठरतात. परंतु वाटणीपत्र झालं, ते वाटणीपत्र रजिस्टर होतं, त्याचा अंमलही सातबाराच्या उतार्यावर झाला. त्यानंतर सातबारा उतार्यावर वेगवेगळ्या लोकांची नावे लागली, वारसा हक्काने लागली, खरेदी खताने लागली किंवा अन्य प्रकारे लागली आणि त्यानंतर पुढे त्या मिळकतीवर जे मालक होते त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची कर्जे काढली, डेव्हलपमेंट केली आणि हे सर्व झाल्यानंतर झालेले वाटणीपत्र चुकीचे आहे, बेकायदेशीर आहे असे म्हणता येणार नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही आपण लाईक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.